मैत्रिणींनो, आज आहे ना सर्वांची ऑल टाईम फेवरेट डिश म्हणजे नाश्ता. हा इन्स्टंट बनतो, पण काही ना ढोकळा ना स्पंची होत नाही. तुम्ही बघू शकता खाताना इतका नरम स्पॉन्ची झालेला आहे आणि जास्त काही सामग्रीसुद्धा नाही ना, दही वापरायची सुद्धा गरज पडणार नाही आहे. चला तर मग तुम्ही ही पण रेसिपी नोट करून ठेवा, नक्कीच तुम्हाला कामाला येईल. बाऊल किंवा मोठी वाटी तुम्ही काय घेतलं तरी चालणार आहे. एखादी छोटी वाटी किंवा कप घ्या, त्याच मेजरमेंटने तुम्ही हे आजचं साहित्य घेऊ शकता. म्हणजे दोनच वस्तू हे साहित्यामध्ये, पण जास्त काही नाही. एक कप पाणी घेतलेलं आहे ना, दोन चमचे साखर घ्यायची आहे. टेस्टच्या अकॉर्डिंग मीठ टाकून घेणार आहोत आपण. इथं तुम्हाला लिंबू सत्व ना दही वापरायची काहीच गरज पडणार नाही आहे. त्यानंतर मीठ टाकून झाल्यावरती साखर आणि मीठ वितळेपर्यंत ह्या पाण्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक मोठा लिंबू होता माझ्याकडे, त्या लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबू सत्व जर असेल तर तुम्ही ते टाका किंवा लिंबाचा रस पण टाकू शकता. मला तर लिंबू सत्वच टाकायचं होतं, पण भेटलं नाही म्हणून मी आता लिंबाच्या रसापासूनच बनवलेलं होतं. आता या गोळला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर ही थोडीशी जाड होती म्हणून दोन चमचे टाकलेली आहे. तुमच्याकडे जर बारीक साखर असेल तर तुम्ही तीन चमचे टाका. आता बेसन घेताना पूर्णपणे जे बारीकवालं बेसन असतं ना तेच घ्यायचं आहे. ते मोठे मोठे दाण्यांचं बेसन अजिबात घ्यायचं नाही, मिक्सवालं. हे अशा पद्धतीचं बेसन घ्यायचं, त्याच्याने खूप छान आणि टेस्टी बनतो. किंवा जर तुम्ही घरी जर डाळ करून जर बेसन पिठाचं बनवणार असणार तर चाळून मगच घ्या. नॉर्मली आपण चाळून मगच घेतो, पण कधी कधी मोठे मोठे दाणे राहून जातात. बेसन पीठ भरताना एक लक्षात ठेवायचं आहे, असं अजिबात भरायचं नाही. असं भरलं गेलं की असं प्रेस करून दाबून दाबून बेसन पीठ भरून मगच घ्यायचं आहे. कारण बेसन पीठ खूप हलकं असतं, मग पाणी जास्त आणि बेसन पीठ कमी होऊन जातं. मग असं प्रेस करून जर घेतलं ना बेसन पीठ, अंदाज अजिबात चुकत नाही. तुम्ही बघू शकता. आता मी एवढे दोन कप बेसन पीठ घेणार आहे अशाच पद्धतीने. आता हे पाणीसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेलं होतं. आता काय करूया, इथं चाळणी ठेवलेली आहे मी. चाळणी ठेवल्याने काय होतं ना, बेसन पीठ आपण गाळून घेणार आहोत, त्यामुळे गुटळ्या व्हायचं प्रमाणसुद्धा कमी असतं. आणि मगाशी सांगितलेलं की मोठे मोठे दाणे असतात ना, मग ते येत नाहीत. मेजरमेंट एवढंच आहे, एक कप पाणी आणि दोन कप बेसन पीठ आणि लिंबाचा रस, एवढे दोन ते तीन वस्तू बाकी तर तुमच्या घरामध्ये इझिली असतंच ना. त्याच्यामुळे दुसऱ्या डिशमध्ये बेसन पीठ चाळून घेतलं, त्याच्यामध्ये काही जमत नव्हतं. हे गाळून झाल्यावरती ना आता हे बेसन पीठ याच्यामध्ये थोडं थोडं करून मगच टाका, नाही तर मिक्सरने जर केलं ना अजिबात गुटळ्या होत नाही चमच्याने किंवा हाताने करण्यापेक्षा. डाळ तांदूळच्या ढोकळ्यांना खूप जास्ती वेळ लागतो किंवा रेडीमेड पीठ आणण्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला पाहिजे तेव्हा अर्ध्या रात्रीसुद्धा हा ढोकळा तयार होतो. फक्त दोन ते तीन वस्तू तुम्ही बघितल्या ते स्टार्टिंगला, आता काहीच टाकायची तुम्हाला गरज नाही आहे. आता जेवढं पाणी होतं ना तेवढ्यामध्ये हे पीठ ॲड करून घेतल्यावरती वरून ना मी परत दोन ते तीन छोटे चमचे पाणी घेतलेलं होतं. तुम्ही बघू शकता एवढंच पाणी टा लागलेलं आहे, म्हणून स्टार्टिंगला लगेच जास्त पाणी अजिबात घ्यायचं नाही. वाटलंच तर आपण नंतरून पाणी ॲड करू शकतो.
हे बघा, सेम अशाच पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता याला झाकून वगैरे काहीच ठेवायचं नाही, कारण आपल्याला इन्स्टंट ढोकळा बनवायचा आहे. लगेच आहे ना स्टीम करण्याच्या एखाद्या प्लेटला किंवा बॉक्सला तेल किंवा तुम्ही तूप ग्रीस करून घ्या. जर तुमच्याकडे ही असा साचा नसेल तर तुम्ही साधी आपली छोटी प्लेट घेतली ना तरी चालणार आहे, घरामध्ये जी तुमच्याकडे रेग्युलर यूजची असेल ती. स्टार्टिंगला मी सुद्धा प्लेटमध्येच बनवायची, नंतर हा केक स्टीम करण्यासाठी बॉक्स घेतला ना तेव्हापासून मी याच्यामध्येच करते, पण तुम्ही अशी प्लेट घेतली तरी चालणार आहे. आता या बॅटरमध्ये एक चमचा बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा वरून पाणी टाकून घेतलेला आहे सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. तुम्ही त्याऐवजी इनो पण वापरू शकता. इनो आहे ना विदाऊट फ्लेवरवाला घ्यायचा आहे, नाहीतर ढोकळ्याचा वास खूप विचित्र येतो, एवढी मेहनत केलेली आपली वाया जाते. किंवा तुम्ही साधा सोडा टाकला तरी चालणार आहे. जर तुमचा सोडा जास्ती ॲक्टिव्ह होत नसेल ना तर काय करायचं आहे, सोडा टाकला की एक चम्मच अर्धा चमचा ना व्हिनेगर टाकायचं, एकदम त्याचा पण रिझल्ट आहे ना खूप छान भेटतो. आता सोडा टाकून झाल्यावरती पटापट मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चमचा तेल टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि हे तेल टाकून झाल्यावरती तुम्हाला सांगते मी, टाईम लावून तुम्ही तीन मिनटं कंटिन्युअसली याला असंच मिक्स करत राहायचं आहे. जेवढं बॅटर तुम्ही मिक्स करणार तेवढाच आपला ढोकळा एकदम भारी बनेल. आणि तेल टाकल्यामुळे काय होतं ना, ढोकळ्यामध्ये कशी कधी कधी खाल्ल्याने ना कोरडापणा जाणवतो, तेलमुळे अजिबात जाणवत नाही. एखाद दोन चमचा तुम्ही तेल इथं वापरू शकता. आणि आता हे बॅटर लगेच त्या स्टीम करायच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि कढाईमध्ये लगेच इथं पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं होतं मी. ही प्लेट ठेवायच्या आधी पाणी क एकदम उकळायला पाहिजे, एकदम कडक पाणी असल्यावरच मगच ही प्लेट ठेवायची, थंड पाणी असल्यावरती अजिबात प्लेट ठेवायची नाही. पाणी जेवढं व्यवस्थित गरम करून घेणार ना तेवढाच आपला ढोकळा एकदम स्पंची होतो. थंड पाण्यामुळे ना त्याची लवकर तो स्पंज त्याला येत नाही, उकळत्या पाण्यामुळे त्याला खालून गॅस भेटतो म्हणून लगेच बबल्स तयार होतात. आता याला आहे ना तेरा ते चौदा मिनटं मीडियम गॅसवरती स्टीम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं आपण चटणी तयार करून घेऊया, म्हणजेच तडका. अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे, मोहरी, मिरची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा साखरसुद्धा टाकून घेतलेला आहे, कारण ह्या तडक्याचं पाणी ना थोडंसं गोडच असतं. आणि लगेच इथं अर्धा कप मी छोटा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पूर्ण तेलाचासुद्धा तडका द्यायचा नाही, पाणी मिक्स करून मगच द्यायचा आहे, तेव्हा छान पण लागतो. थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि ह्या पाण्याला उकळी करून घेऊया. तोपर्यंत इकडे आपला ढोकळासुद्धा स्टीम व्यवस्थित होतो की नाही चेक करून बघायचा आहे, मध्ये झाला आहे की नाही. मुलांना ना दुपारची भूक लागते म्हणून त्यांना काहीतरी पटकन काय हवं असतं ना, तुम्ही हा पर्याय नक्की करू शकता. टूथपिक टाकून बघितली, अजिबात चिटकत नाही आहे, याचा अर्थ आहे ना आपला ढोकळा एकदम परफेक्ट प्रमाणात शिजला गेलेला आहे. आता मी याला काढून घेते आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. गरम गरम अजिबात कापायचा नाही, नाहीतर तो पूर्ण त्याचा भुगा होऊन जातो, त्याचा शेप बिघडतो, त्या तुम्हाला कापता येणार नाही आणि एकदम विचित्र होऊन जातो मग. त्यामुळे ना ढोकळा पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात कापायचा नाही.
ढोकळा हा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. थंड झाला ना त्याच्या आपोआप त्याचे किनार बाहेर येतात. आता याला खाली स्टीमरला थोडासा स्प्रेस करून हा ढोकळा मोकळा करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या शेपमध्ये हा ढोकळा कापून घेऊ शकतात. आणि बघा, त्याला फक्त सोडा वापरलाय तरी किती सारी जाळी आलेली आहे. इथं इनोची सुद्धा गरज पडली नाही आहे. आणि बघा किती त्याला स्पंज सुद्धा आलेला आहे. लेंथ पण भरपूर सारी आलेली आहे त्याची. चला आता कुठलीच वाट न बघता पटकन कापून घेऊया. मुलं पण केव्हाची वाट बघताय या ढोकळ्याची. कापून झाल्यावरती आपण तयार करून घेतलेला तडका ओतून घ्यायचा आहे. चटणी असेल तर चटणीबरोबर सर्व करा, नाहीतर आपण भरपूर सारे याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे, चटणीची गरजच नाही. आता ढोकळा करण्यासाठी कुठलीही मागे पुढे बघायची तुम्हाला गरज पडणार नाही. सध्या दोन वस्तू घ्यायच्या आणि ढोकळा तयार करायचा. चला मैत्रिणींनो, तुम्हाला आज माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल ही आशा करते आणि जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या.
Thank you.